शुभ सकाळ. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर बघा, सकाळची वेळ आहे, मस्त असे 4:30 वाजलेले आहेत आणि सुंदर दिवसाची माझी सुंदर सुरुवात झालेली आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी. तर खूप सकाळी सकाळी लवकर उठून मस्त असं अंगण झाडायला, सडा मारायला खूप छान असं मस्त वाटतं आणि दिवससुद्धा खूप सुंदर जातो. तर ताईंनो, वार सांगते, आजचा वार आहे रविवार. पौष महिन्यातील रविवार जे आहे त्याचा दुसरा रविवार आहे, त्याच्यामुळे लवकर उठण्यात आलं. तसंही 5ला उठते, पण आज 4:30 4:15लाच जाग आली. कारण काय होतं, जास्तीच्या पूजा असल्या की आपल्याला लवकर उठावं लागतं. लवकर उठलं की वेळेचं नियोजन जे व्यवस्थित होतं आणि पूजापाठ करायला सगळा व्यवस्थित असा टायमिंग मिळतो. आणि कसं असतं, सूर्यनारायणाचे रविवार जे आहेत ते सकाळी खूप लवकर पूजा करावी लागते. सूर्य उगवल्या उगवल्या आपल्याला ती पूजा जी आहे ती करायची असते, त्यामुळे खूप लवकर उठले होते आज. आणि सूर्य उगवायच्या आत माझी बाकीची सगळी कामं होऊन मी वरती टेरेसला पूजा मांडायला गेले होते. अक्षरशः सूर्य जो आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेनच की फक्त धुंदूक धुंदूक दिसत होता, म्हणजे तांबडं फुटायला आणि मी टेरेसला जायला गाठ पडली. एवढ्या लवकर मी वरती टेरेसला आज पूजा करायला गेले होते. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला पूजा ज्यावेळेस ही करायची असते, सूर्यनारायणाची पूजा करायची असते, तर त्यावेळेस बरोबर सूर्य त्या टायमिंगला उगवलेला असायला पाहिजे आणि आपण पूजा करायला पाहिजे.
तर ताईंनो, आज खूप लवकर उठून चुलीला पेटू घातलेला आहे, म्हणजे चूल पेटवलेली आहे. म्हणूनच मला आज लवकर उठावं लागलं, कारण बघा गॅसवरती पाणी तापवायला परवडत नाही. आता घरातले मेंबर वाढले की गॅसवरती पाणी, प्रत्येकाचं पाणी अर्धा तास तापवावं लागतं आणि अर्धा तास म्हणजे पाणी तापतच नाही, कारण काय होतं, पाणी खूप थंड पडलेलं असतं आता वरच्या टाक्यांमधलं, त्यामुळे पाणी लवकर गॅसवरसुद्धा तापत नाही. आणि आता समर्थ पण आलेला आहे आणि आमचं कसं दोघाच असल्यावर ठीक आहे, मी नाही पेटवत चूल वगैरे. आणि आमच्याकडे लाईट वगैरे धीम असते, त्यामुळे व्होल्टेज नसल्यामुळे सकाळी पाणी ह्याला पण तापत नाही. त्यामुळे मी आज सगळ्यात उत्तम उत्तम पर्याय जो आहे तो निवडलेला आहे आणि चुलीवरती पाणी ठेवलेलं आहे. सकाळची वेळ आहे, भीती पण वाटत होती, पण लवकर उठणं गरजेचंच होतं. आता पलीकडच्या साईडला जिथं चूल पेटवलेली आहे तिकडे काही भीती वगैरे नाही, कारण सगळीकडून घराच्या जाळी मारून घेतलेली आहे. पण इथं समोरचा पोर्शन सगळा रिकामा आहे, डायरेक्ट रोडच आहे घराच्या समोर, त्यामुळे भीती पण वाटते आणि त्या वाघाची वगैरे भीती वाटते. दुसरं काही नाही, बाकीचं भिण्यासारखं काही कारण नाही. पण ह्या दिवसामध्ये खूप अंधार असतो, त्यामुळे भीती तर जरा वाटतेच. आणि मस्त असं सगळीकडे पाणी वगैरे मारून घेतलं, सडा मारून घेतला. आणि कसं गॅसवरच्या पाण्यापेक्षा बघा चुलीवरती पाणी ठेवलं की खूप आंघोळ केल्यासारखे वाटते, गरम गरम असं पाणी अंगावरती घ्यायला मिळतं आणि सकाळी खूप छान वाटतं, अंगही हलकं होतं. ज्यांचं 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 बघा अंग दुखतं ना त्यांनी अशा पद्धतीनं हे करत जावं. आणि ह्या दिवसांमध्ये तीळ टाकूनसुद्धा आंघोळ केली जाते. बघा जे आहे ते आपल्या तीळ हे उष्णताकारक असतात, तिळाने आंघोळ केलेलं खूप चांगलं असतं. त्यातनं पौष महिन्यातील रविवारी तर आवर्जून तिळाने आंघोळ करावी. आमच्याकडे तर बघा संक्रांतीच्या आदल्या दिवशी आणि संक्रांती दिवशी दोन्ही दिवशी तिळाने आंघोळ स्त्रियांना म्हणजे स्त्रियांनी तिळाने आंघोळ केली जाते. आता तिळाचं कसं हे पण सायंटिफिकली पण महत्त्व आहे. तीळ कशामुळे ह्या दिवसामध्ये जास्त खाल्ले जातात किंवा ह्या महिन्यामध्ये तिळाचा वापर पौष महिन्यामध्ये का जास्तीत जास्त केला जातो. तर पूर्वी काही काही गोष्टी ज्या ह्या असतात तर त्याचं कुठलं ना कुठलं त्याच्यामागं कारण धोरण असू शकतं. त्यामुळे बघा म्हणूनच ह्या महिन्यामध्ये तीळ टाकून बाजरीची भाकरी खाल्ली जाते आणि बाजरीसुद्धा उष्ण असते, तीळसुद्धा उष्णता असते आणि ह्या महिन्यामध्ये खूप सारी थंडी असते. त्यामुळे हे सगळे जुने जे आहेत ते नियम असतात. पण आपण आणि खरंच आपण ह्या परंपरा रूढी ज्या आहेत त्या परंपरा म्हणून चालू ठेवल्या पाहिजे. आणि हे सगळे सणवार व्रत वैकल्य जे आहे ते आपण पूर्वी जे लोकांनी हे केलेले आहे ते त्याच नियमाने आपण पण केले पाहिजे. तर असं इकडे छान मस्त सगळं जे आहे ते अंगण विंगण सगळं साफ स्वच्छ झालेलं आहे. आज सूर्यनारायणाचा दुसरा पौष महिन्यातील सूर्यनारायणाची दुसरी पूजा आहे माझी आजची आणि मस्त असं तुम्हाला आजचं पूर्ण रुटीन पाहायला मिळणार आहे.
चला तर माझं सगळं पोर्च वगैरे सगळं साफ स्वच्छ करून झालेलं आहे आणि पोर्च सगळा पूर्ण कोरडासुद्धा करून घेतलेला आहे. मॉपने पोर्च आज पुसून घेतला. आज थोडासा कंटाळा केला पाणी मारायला, थोडंसं गार पण लागत होतं त्यामुळे. आणि चला तर आता मी तुम्हाला चुलीकडे घेऊन जाते. चूल कुठे पेटवलेली आहे ते सुद्धा दाखवते.
जुन्या ताई आहेत त्यांना माहिती आहे आमच्या इकडे जागा आहे घराच्या शेजारी आणि नवीन ज्या ताई आहेत त्यांना माहिती नसेल कदाचित, म्हणून मग मी दाखवलेला आहे. तर इकडे मस्त अशी चूल पेटवली आणि एवढा छान जाळ लागलेला होता, लाकडंही खूप गरम होती.
मस्तपैकी आंघोळ झाली आणि इतकं भारी वाटलं की गरम गरम पाण्याने आंघोळ. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर पहिली साडी घालून घेतली, दुकान उघडलं आणि आता विस्तव होता, मग त्याच्यामध्ये गुगळ टाकून सगळ्या घरामध्ये जे आहे तो चुलीतला निखारा आणला आणि त्याच्यात गुगळ टाकला आणि गुगळची धुरी जी आहे ती सगळ्या दुकानामध्ये घरामध्ये दिली. इतकं छान प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं बघा. मी नेहमी टाकत असते, ज्या ज्या वेळेस माझी चूल चालू असते तर चुलीतला निखारा आणून त्याच्यामध्ये अशी गुगळची धुरी टाकली, गुगळ टाकलं की असा धूर होतो आणि मस्त अशी सगळ्या दुकानामध्ये, आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे अशी ती धुरी फिरवली. त्यानंतर आलेले आहे देवाकडे, देवाचा दिवा प्रज्वलित करून घेतला, वात वगैरे बदलली, देवाचा दिवा पहिला प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर सगळ्या देवांना जागं करायचं, म्हणजे हळदी कुंकू वाहून, घंटी वाहून, अगरबत्ती धूपदीप ओवाळायचा आणि जागं करायचं आणि त्यानंतर तुळशीला पाणी घालायला जात असते ताईंनो. घरं वगैरे झाडून काढूस्तोवर, हॉल पुसून घेस्तोवर, आंघोळ करूस्तोवर पूर्ण असं उजडतं चांगल्यापैकी आणि उजडल्यानंतर मग तुळशीची पूजा करायला येते बघा. आता सगळं देवांना जागं वगैरे करून पटकन मस्त अशी तुळशीची पूजा करून घेते आणि रांगोळी थोड्या वेळाने काढणार आहे. सूर्य उगायची वाटच पाहत होते, पण आज आभाळ असल्यामुळे सूर्य आजसुद्धा लवकर उगवलेला नाही आणि दोन्ही रविवार तसंच झालं बरं का, सूर्याची वाट पाहत होते त्यामुळे सूर्य काही लवकर उगवलेले नाही. सूर्यदेवाने आजही आपल्याला उशिरा दर्शन दिलेलं आहे आणि तसंही आता ह्या दिवसांमध्ये थोडंसं आभाळ असतं त्यामुळे लेटसुद्धा होतो सूर्य उगवायला आणि रविवार आहे त्यातनं पटकन आपल्याला सकाळची कामं पण असतात, म्हटलं सगळं पटकन आवरून घ्यावं आणि इकडे मस्त अशी दुकानाची पूजासुद्धा करून घेते सकाळी सकाळी. आणि हे बघा गुगळ टाकली होती आणि इथं काउंटरवरती ठेवलं होतं, सगळीकडे दुकानामध्ये सुद्धा धूर धूर केला होता. आणि असं कसं गुगळची धुरी ही आठवड्यातनं एकदा तरी आपल्या घरामध्ये द्यायला पाहिजे. आता मलासुद्धा काय होतं, कधी कधी होतं पण कधी कधी नाही होत देणं, म्हणजे आठवड्यातनं एकदासुद्धा नाही. आता मागच्या महिन्यापासून दिलीच नव्हती. ज्यावेळेस आम्ही चूल पेटवतो त्याच वेळेस निखारा बनतो आणि हे कशावरही गुगळचं धूर जे आहे तो होत नाही, त्याला निखारच लागतो. निखाऱ्यावरती टाकली किंवा गौरीचा निखारासुद्धा असतो तो त्याच्यावरती सुद्धा चालतो आणि मग त्याच्यावरती ते गुगळ टाकली की धूर खूप छान होतो घरामध्ये. आणि महिन्यातनं एकदा, आठवड्यातनं एकदा तरी आपल्या घरामध्ये असा धूर केला पाहिजे. घरामध्ये धूर केल्यानंतर प्रसन्न पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि मला तर सवय आहे हे सगळे छोटे मोठे उपाय जे आहेत ते मी नेहमी माझ्या घरामध्ये करत असते. आणि कसं आहे, काही ना काही छोटे मोठे उपाय केल्याने सुद्धा आपल्याला खूप सारे फायदे होतात. आणि मला काही काही ज्या ज्या गोष्टींचा रिझल्ट आलेला आहे त्या त्या गोष्टी मी नेहमी जे आहे ते करत असते घरामध्ये. तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणूनच नाही, तर मी माझ्या घरामध्ये जे स्वतःचे स्वतः उपाय करते तेच मीच तुम्हाला दाखवत असते. असं स्पेशली तुम्हाला दाखवण्यासाठी वेगळं पण काही करत नाही किंवा हे नाही. तर मी जे स्वतः खूप ह्यानी करते, रिझल्ट जे आहेत, काही काही गोष्टी ज्या आहेत ते मी स्वतः फॉलो करते, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवत असते किंवा सांगत असते. आता हे गुगल जे आहे ते आपल्याला पूजा भांडारमध्ये म्हणजे पूजेचं सामान साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये सुद्धा मिळून जाईल, किंवा जर कोणी तुळजापूरला येत असेल तर तुळजापूरला अक्कलकोटला सुद्धा ही मिळते. तर तिथूनच मी आणत असते. गेले की ज्या ज्या वेळेस जाते त्या त्यावेळेस मी घेऊन येत असते. आणि गुगल घरामध्ये खूप चांगलं असतं, आपल्याला गुगलची धुरी घरामध्ये दिलेली खूप चांगली असते. त्यानंतर दुकानाची पूजा वगैरे सगळं करून घेतलं, आवरावरी केली आणि आलेली आहे दारामध्ये उंबऱ्याची पूजा करून घेते. उंबऱ्याची पूजा ही खूप सर्वात महत्त्वाचा नियम जो आहे तो हाच आहे. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपली दारामध्ये सडा रांगोळी होते त्यावेळेस आपल्याला पहिलं उंबरापूजन करून घ्यायचं असतं. उंबरापूजन हा सर्वात महत्त्वाचा क्रम आहे आपला पूजेमधला. उंबऱ्याची पूजा केल्याशिवाय देवपूजा कधीही करायची नाही. अगोदर उंबरापूजन करायचं, त्यानंतर देवाची पूजा करायची. हा माझ्या आयुष्यातला माझा सर्वात म्हणजे महत्त्वाचा जो आहे तो हा नियम आहे. माझा रोजच्या रोज नित्यनियमाने ज्यावेळेस दारामध्ये रांगोळी काढते मी त्यावेळेस उंबरापूजन करून घेते आणि त्यानंतर आपल्या नित्य देवपूजेला लागत असते. तर बघा आणखीनसुद्धा सूर्य उगवलेला नाही. सूर्य उगवायची एक काम करते खिडकीतनं जाऊन बघते, एक काम करते खिडकीतनं जाऊन बघते, सूर्य उगवला का नाही, सूर्य उगवला का नाही असं म्हणून. पण आजही खूप लेट केला सूर्यदेवाने उगवायला आणि तोपर्यंत माझी एवढी कामं झाली खालची. आणि मग म्हटलं आज पूजा गेलं की वरती सूर्याला जल पण अर्पण करून येते आणि पूजा पण लगेच करून येते, कारण आमच्या इथं पूजा करायची म्हटलं तर टेरेसलाच करावी लागते. पोर्चमध्ये सूर्यनारायण दिसत नाही. कसं असतं, खिडकीतनं दिसतो आमच्या किचनच्या पोर्च सूर्यनारायण, पण तिथं पूजा करता येत नाही मला. डायरेक्ट वरतीच टेरेसला जावं लागतं पूजा करण्यासाठी. इकडे सकाळची मस्त अशी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. उंबरा पूजन झाले की घरामध्ये खूप प्रसन्न असं वाटतं ताईंनो. मागच्या रविवारी मी जे सूर्यनारायणाचे जो व्हिडिओ केलेला होता मागच्या रविवारी पौष महिन्यातील सूर्यनारायणाचे उपवास किंवा व्रत कसं करावं, तर हा व्हिडिओ जो केलेला होता त्या व्हिडिओखाली मला खूप साऱ्या कमेंट आले की ताई हे रविवार कोणीही केलं तरी चालेल का? मी त्यांना सांगितलं होतं हे रविवार कोणीही केलं तरी चालेल किंवा अशी पूजा कोणीही केली तरी चालेल. कोणीही म्हणजे जी मुलंसुद्धा करू शकतात, शाळा म्हणजे जसं की 10वी 12वीची मुलं किंवा MPSC UPSCच्या परीक्षा देतात ते मुलं. कारण बघा ज्या ज्या लोकांना नैराश्य सारखं सारखं येतं, कुठल्याही कामामध्ये नैराश्य येतं, तर त्या लोकांनी आवर्जून असे आपल्याला सूर्यनारायणाचे रविवार किंवा आपल्याला रोज सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं असतं त्या लोकांनी. तर असे रविवार काय फक्त स्त्रियांनीच करावे असे नाही, प्रत्येक पुरुषांनी सुद्धा केलं तरी चालतं किंवा मुलांनी MPSC UPSCच्या परीक्षा जे देत आहेत त्या मुलांनी सुद्धा बघा कारण MPSC UPSCच्या परीक्षा द्यायलासुद्धा खूप हे लागतं आणि खूप अवघड त्या परीक्षा असतात आणि नैराश्य येतं मुलांना. एखादी परीक्षा हार्ड गेली किंवा एखादी पेपर हार्ड गेले किंवा एक वर्ष नाही झालं, 2 वर्ष नाही झालं, तर त्या व्यक्तीने आपल्याला रोजच्या रोज नित्यनियमाने जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत त्यांनी रोज सूर्याला असं अर्घ्य द्यावं. सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर जे काम करायचं आहे आपल्याला, आंघोळ झाल्यानंतर सूर्यनमस्कार करायचा, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर हे केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल होतात आणि ज्यांना नैराश्य येतं त्यांना कधीही आयुष्यामध्ये नैराश्य येणार नाही, त्यांना नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटेल सूर्याला जल अर्पण केल्याने. बघा, मी पाठीमागंसुद्धा सांगितलं होतं, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. बघा, ज्या ज्या पुरुषांना सतत म्हणजे कुठलीही एखादी गोष्ट जी आहे ती करायची आहे आयुष्यामध्ये आणि ती होतच नाही आहे किंवा ती सक्सेस व्हायला खूप अडचणी येतात, तर त्यासुद्धा व्यक्तींनी सूर्याला रोजच्या रोज नित्यनियमाने जल अर्पण करावे. असे रविवार नाही करता आले तरी आपण असं रोजच्या रोज जल अर्पण केल्याने सुद्धा खूप सारे फायदे होतात. ज्यांना रोज नाही जमत त्यांनी रविवारी, रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे, रविवारीसुद्धा जल अर्पण केलेलं खूप चांगलं म्हणजे खूप 100% फळ देणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं सूर्याला रोज जल अर्पण करावे. इकडे सूर्याची पूजा करण्यासाठी मी टेरेसला आलेले आहे. सगळं साहित्य एका ताटामध्ये आणलेले आहे. वरती पूजा करायचं म्हटल्यानंतर मला 3-4 हेलपाटे करावेच लागतात, हे राहिलं ते राहिलं असं होतं. सर्वात अगोदर आल्या आल्या सगळे तिथली जागा झाडून घेतली, त्यानंतर पाणी मारून घेतलं, पाट वगैरे मांडून ठेवला आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केलेली आहे. तर असं सूर्यनारायणाचे रविवार जे आहेत ते केले जातात आणि ज्यांना रविवार करणं जमत नाही त्यांनी बघा, मी तुम्हाला जसं की सांगितल्याप्रमाणे रोजच्या रोज नित्यनियमाने सूर्याला जल अर्पण केले. त्या जलामध्ये आपल्याला एक लाल फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि असं आपल्याला रोजच्या रोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य दिल्याने आपल्याला नैराश्य कधीही जीवनामध्ये येणार नाही आणि खूप असं पॉझिटिव्ह आणि खूप असं आपण एनर्जी फुल राहू नेहमीच. तर म्हणूनच आपल्याला सूर्याचे रविवार किंवा सूर्याला जल अर्पण करायचं असतं. सूर्याला जल अर्पण केल्याने मी तुम्हाला नेहमीच सांगते, सूर्याला जल अर्पण केल्याने स्त्रियांनासुद्धा बघा खूप सारे जीवनामध्ये बदल होतात. ज्या ज्या स्त्रियांना खूप आळस कंटाळा येतो, कसं असतं बघा, बऱ्याच जणांना शारीरिक त्रास पण असतात, बऱ्याच जणांना शारीरिक प्रॉब्लेम असतात, तर त्यासुद्धा स्त्रियांनी बघा अशा प्रकारे रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर हा क्रम लावावा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला दिवसभर आळस कंटाळा कधीही येणार नाही आणि नैराश्यसुद्धा येणार नाही. काय होतं, आळस कंटाळा येतो, दिवसभर झोपूनच राहावं वाटतं, असं काही काही जणाला खूप सारे असे प्रॉब्लेम असतात, दिवसभर झोपूनच राहावं वाटतं किंवा कंटाळाच येतो, काहीच कुठलं काम करू वाटत नाही, काय कामामध्ये लक्षही लागत नाही. अशा लोकांनी आवर्जून रोज आंघोळ केल्यानंतर एक वेळेस चहा घ्यायचं तुम्ही सोडा किंवा एक वेळेस कुठलंही काम राहू द्या, पण आंघोळ झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. आणि अशा लोकांनी, अशा व्यक्तींनी सूर्य उगवायच्या अगोदर नेहमी उठावे. सूर्य उगवायच्या अगोदर जे लोक उठतात, पारुसं काढतात, घरातलं दारातलं सगळं सूर्य उगवायच्या आत हे सगळं ज्यांची कामं होतात त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या संसारामध्ये त्यांना भरभरून यश मिळतं. हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर बघा काय होतं, उशिरा उठणं, सगळी कामं उशिरापर्यंत करत राहणं, त्यामुळे सगळ्याच गोष्टी बिघडतात, सगळी शेड्यूल बिघडतात आणि कुठल्याही कामामध्ये आपल्याला अडथळे, यश येत नाही. म्हणून आपल्याला पूर्वीपासूनचं म्हण आहे बघा, सूर्य उगवायच्या अगोदर उठायचं आहे आपल्याला. कधीही 2 तास अगोदर, सूर्य उगवायच्या अगोदर 2 तास तरी आपल्याला उठलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला उठल्यानंतर आपल्याला घर अंगण सगळं स्वच्छ करून आंघोळ आपली सूर्य उगवायच्या आत झाली पाहिजे. त्यामुळे आपल्या संसारामध्ये भरपूर अशी भरभराटी राहते, भरभरून आपल्या संसारामध्ये आपल्याला यश मिळतं. आणि लेकराबाळांनासुद्धा, मुलाबाळांनासुद्धा अशी लवकर उठायची चांगली सवय, आपण जर घरातलेच लवकर उठलो तर मुलंसुद्धा आपोआप लवकर उठतात. तर ह्या सगळ्या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या आपण स्वतःला आपल्याला लावल्या की मुलांना लागतात. त्यामुळे आपण घरातल्या कर्त्या स्त्रीने, कर्त्या पुरुषाने जर सकाळी पहाटे उठून, आता माझे मिस्टर तर बघा 6:30ला घर सोडलेलं आहे, ते माझं हे सगळं चालूच होतं, ते आंघोळ करून माझ्या अगोदर आंघोळ करून ते कामावरती गेलेले सुद्धा आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर कसं काय काम, तर सांगते ताईंनो, त्यांचं कसं आहे, सेंटरिंगचं स्वतःचा बिझनेस आहे, सेंटरिंगची कामं आहेत, पण ते लेबर लावून इकडे तिकडे फिरत बसत नाहीत किंवा लेबर लावले घरी आलं असं नाही. ते त्यांच्या धंद्यामध्ये इतके तत्पर असतात, त्यांच्या व्यवसायामध्ये इतके तत्पर आहेत ते, त्यामुळे कंटिन्यू माणसांच्या पाठीमागंच असतात. दिवसभर कसलेही घरी येत नाही, डबा न्यायलासुद्धा येत नाहीत, असं होतं. जर मग मी सकाळी लवकर उठून त्यांच्यासाठी डबासुद्धा करते, ज्यावेळेस त्यांना इथंच काम असेल त्याच वेळेस ते डबा न्यायला घरी येतात. 15-20 मिनटाच्या अंतरावर आहे काम, तेव्हा ते डबा न्यायला येतात. आणि कसं आहे, त्यांच्याकडं बंगालचे लोकं आहेत कामावरती. तुम्हाला सांगते ताईंनो, ती बंगालचे लोकं त्यांना सकाळी 7ला काम दिलं पाहिजे तरच ते आपल्यापाशी राहतात, नाहीतर ते जातात. आता हे आमची जुनी लोकं आहेत, पुण्यामध्ये आम्ही आज होतो तेव्हापासूनची, त्यामुळे हे बंगालची लोकं जे आहेत त्या लोकांना सकाळी 7ला ड्युटी पाहिजे, त्यामुळे ते घरातनं निघताना 6:30ला निघतात आणि माझे मिस्टर पण त्यांच्याबरोबर त्यांना घेऊन कामावरती जातात. हे त्यांचा नियम आहे, हा पुण्यातला नियम आहे. इकडे खेडेगावांना हा नियम नाही. इथं लोकं 10 वाजल्याशिवाय कामावर येत नाहीत आणि कामही करत नाहीत. गावाकडची लोकं अशी आहेत बघा कामगार, तुम्हाला सांगते.
आणि पगाराचं सुद्धा कसं आहे बघा, पगारसुद्धा तेवढाच घेतात आता. आणि कामाचा टायमिंग सांगते तुम्हाला. कामाचा टायमिंग ह्यांचा असा आहे, आपल्या लोकांचा 10 वाजता यायचं, 6ला सुट्टी करायची. आता ही लोकं बघा 7ला कामावर येतात आणि 7ला सुट्टी करतात. 7 6:45 त्यांना कामावरती होतात. जर अंधार असेल तर अंधार लवकर पडला तर 6:45 वाजेपर्यंत करतात, नाही तर ते कंटिन्यू 7 ते 7 अशी ड्युटी असते त्यांची. दुपारीसुद्धा बघा त्यांचं जास्त टाईमपास नसतो. आणि जी आमच्याकडे लोकं आहेत ती खूप मेहनती आहेत. पहिल्यापासूनचे ह्यांच्याकडे जवळपास 10 ते 13-14 वर्ष झालेली आहेत ती लोकं आहेत. त्यामुळे हे माझे मिस्टर जे आहेत ते सकाळी त्यांच्याबरोबर कामाला जातात. आणि मी 1-2 वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे माझे मिस्टर किती वाजता घरातनं बाहेर पडतात. अगदी 6ला 6:15ला करेक्ट ते माझ्या आधी, माझं हे सगळं उरकण्याच्या आधी 6:15ला वगैरे ते घराच्या बाहेर पडतात. तिकडे छान माझी सूर्यनारायणाची पूजा झालेली आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. पूजा मस्त अशी मांडून झालेली आहे.
आलं त्यामुळे सूर्य काही जास्त असा पूर्ण हे झालेला नाही, असं थोडासा धुंदट धुंदट दिसतोय. रोज कसं कडक ऊन असतं तसं आज काही ऊन नाही, पण पूजा वगैरे सगळी सूर्यनारायणाची झालेली आहे मस्तपैकी. आणि आता सूर्याला जलार्पण करते.
तर बघू शकता इकडे छान माझी सुंदर पूजा झालेली आहे. आणि चला आता खालचं काम बाकी आहे आणखीन. आत्ताशी पूजा वगैरे झाली. आता 7 6:45 वाजलेले असतील किंवा 7:15 वाजलेले असतील, काही सांगता येत नाही. आता बराच वेळ झाली मी वरती आलेले आणि सूर्य आत्ताशी उगवायला लागलेला आणि आज थोडंसं आभाळ पण आहे. तर बघू शकता इकडे मस्त अशी रांगोळी छान काढलेली आहे. सूर्याची पूजा वगैरे करून आले वरती, मस्त असं फ्रेश वातावरण आणि खरंच खूप छान एनर्जी येते बघा आता काम करायला. त्यानंतर आले मस्तपैकी गरमागरम चहा केला.
आणि चहा पिल्यानंतर देवपूजेला लागले तर इतकं फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं बघा ताईंनो. सूर्याला नमस्कार करून सूर्याला जल अर्पण करून आल्यानंतर खूप पॉझिटिव्ह आणि खूप 10 पट एनर्जी आपण घेऊन आलो आहे असं वाटतं. त्यामुळे सूर्याला जल अर्पण नेहमी करावे आणि सगळ्यांनी करायलासुद्धा सुरुवात करा ताईंनो. तर इकडे लगेच देवपूजा करायला घेतलेली आहे. सगळे देवघरातले देव जे आहेत ते खाली घेतलेले आहेत तामणामध्ये. त्यानंतर देवघरातलं वस्त्र स्वच्छ असं करून बदललेलं आहे. स्वच्छ देवघर पुसून घेतलेलं आहे वरपासून खालीपर्यंत. आणि त्यानंतर आता देवाची पूजा करायला घेतलेली आहे. आता देव बघा मी कशा पद्धतीनं नेहमी धुते तुम्हाला सांगितलेलंच आहे, तरीसुद्धा व्हिडिओमध्ये मी आज दाखवते. तर देव मी अशा पद्धतीने एक एक देव करून सगळ्या देवांवरती असा अभिषेक करत असते, म्हणजे आंघोळ घालत असते देवांना. आपण जसं आंघोळ करतो तसेच देवांना पण आंघोळ घालायचे. थोडंसं कोमट, आता गारठ्याचे दिवस आहेत, थोडंसं कोमट पाणी करायचं. तांब्या भरून, मोठा जो तांब्या आहे माझा कलश, तो तांब्या भरून घेतलेला आहे. आणि एक तामण आणि एक मोठी स्टीलची पाटी ती घेतलेली आहे. त्या स्टीलच्या पाटीमध्ये सगळे देव धुते मी आणि काढलेले देव आहेत ते पितळेच्या तामणामध्ये काढलेले आहेत. सगळ्या जेवढे जेवढे देव धुते तेवढे तेवढे 4-4 5-5 देव जे आहेत ते पुसून मी देवघरामध्ये स्थापन करते, ठेवते. तर सर्वात अगोदर आपल्या गणपतीची स्थापना देवघरामध्ये करावी. त्यानंतर मग आपले कुलदैवत आहेत त्यांना स्थापन करावं, स्वामींची मूर्ती आहे ती करावी. तर आईसाहेबांचं कसं असतं बघा, मी आईसाहेबांना सगळ्याच्या शेवटी स्थापन करते मंदिरामध्ये. सगळ्यात वरच्या पायरीवरती माझे कुलदेवीचे आईसाहेब आहेत बघा, हे आपल्या तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब आहेत. तर मग ह्यांना मळवड भरायला वेळ लागतो, पण आज तसं नाही केलं. आज गणपती बाप्पा स्वामींना ठेवले की लगेच आपल्या कुलदेवीला म्हणजे आपल्या आई तुळजाभवानीला, आई येडेश्वरीला सुद्धा देवघरामध्ये स्थापन केलेलं आहे. लगेच हळदी कुंकवाचा मळवड भरून देवींना लगेच त्यांना स्थान दिलेलं आहे. नाहीतर मी अगोदर काय करते, कधी कधी शेवटी आंघोळ घालते, पण आज नाही, आज पहिल्यांदाच घातलेली आहे. आणि मस्त असा मळवड भरून घेतला बघा. आई येडेश्वरीला तर खूप छान असा मळवड भरता येतो. चेहरा पसरट असल्यामुळे मळवड इतका छान दिसतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला म्हणजे मी दाखवेल तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, इतका छान वाटतो ना मळवट. आणि मग आपल्याला अशी पूजा असते, त्यामुळे मला एक तासभर लागतो. त्यामुळे मी पूजा आंघोळ झाल्या झाल्या करत नाही ताईंनो. माझं सगळं नित्यक्रम जे आहे ते अशा पद्धतीनं ठरलेलं असतं. मग आता माझी सगळं वरचं जे आहे ते सगळी कामं झाली. कामं म्हणजे दारामध्ये सडा रांगोळी झाली, तुळशीची पूजा झाली, वरची सूर्यनारायणाची पूजा झाली. हे सगळं झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेते. कारण देवपूजा ही घाई गडबडीत करायला येत नाही मला. देवांना व्यवस्थित असं प्रत्येक देवांना व्यवस्थित असं चोळून आंघोळ घालून पुसून व्यवस्थित सगळ्या देवांना टापटीपमध्ये गंध लावून सगळं व्यवस्थित करत असते. बघा आपण आंघोळ केल्यानंतर आपल्याला किती नटापटा करायला लागतो, आपण किती काय काय करतो, त्याचप्रमाणे आपल्याला देवांनासुद्धा व्यवस्थित असं सजवावं लागतं. आता माझ्याकडे काही मी कपडे वगैरे घालत नाही, हारं बिरं घालत नाही देवांना, पण म्हणजे जे आहे ते गंध व्यवस्थित अशी पंचोपचारे पूजा करत असते आणि म्हणूनच मला पूजेला वेळ लागतो. तर रोजची माझी नित्यनियमाने देवपूजा अशीच असते.
आणि त्यानंतर सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहून, अक्षदा वाहून आणि मग आरती असते. तर हे एवढं सगळं दाखवायचं ताईंना खूप व्हिडिओ मोठा होतो. अक्षरशः आता 2-3 दिवस झाले बघा, 28-29 मिनिटाचा व्हिडिओ असतो आणि पूर्ण बघू शकत नाहीत असे प्रत्येकजणच एवढा व्हिडिओ बघतील असं नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळे मी पूर्ण डिटेलमध्ये देवपूजा आत्तापर्यंत दाखवत नव्हते, त्यामुळे असं आहे बघा. शॉर्टकटमध्ये सगळे मी छोटे छोटे पार्ट जे आहेत ते सगळे शूट करायचे आणि तेवढे पार्ट तुमच्याशी शेअर करायचे. आता सगळं जर शेअर करायचं म्हटलं तर तसा व्हिडिओ खूप मोठा होता आणि प्रत्येकजण एवढा मोठा व्हिडिओ नाही पाहू शकत किंवा नाही पाहत असं होतं. तर इकडे सुद्धा छान मस्त आज सगळीकडे सूर्यनारायणाची रांगोळी काढलेली आहे. रविवारी माझं ठरलेलं पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणाची सगळीकडे छान छान सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल आता ताईंनी फक्त पौष महिन्यातलेच व्रत वैकल्य करता का नाही, पण बघा श्रावण महिन्यामध्ये श्रावणातले प्रत्येक रोजचा दिवस मी जलधारा लावून महादेवाला जलधारा लावून रोज माझी नित्यनियमाने पूजा असायची. रोज बेलपत्र वाहून मी अख्खा श्रावण महिना ही सेवा केलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये जसं माझं हे आहे म्हणजे अशा सगळ्या देवांची मी सेवा करते. असं कुठलंही नाही की ही एकाच देवाची सेवा किंवा एकाच देवाची पूजा अर्चा करते असं नाही ताईंनो. मी सगळ्या देवांची पूजा अर्चा रोज करते आणि महिना पण जसा जसा येईल तशा तशा पद्धतीनं मी ते व्रतवैकल्य करत असते. आणि हे सगळं करून मला जे समाधान आणि माझे जे जीवनामध्ये बदल झालेले आहेत ते खूप सारे झालेले आहेत. त्यामुळे मला हा एक नाद आणि हा एक छंदच आहे. श्रावण महिन्यातले जर तुम्ही एखादा व्हिडिओ पाहिला तर ताईंनो तुम्हाला कळेल की श्रावण महिन्यामध्ये मी महादेवाची जलधारा लावून पूजा कशा पद्धतीने केलेली आहे. तर एखादा मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकेल एखादा व्हिडिओ, तर तो तुम्हाला कळेल. रोज म्हणजे श्रावण महिन्यात फक्त सोमवारीच नाही ताईंनो अशी पूजा माझी, रोज नित्यनियमाने जलधारा लावून म्हणजे महादेवाला जलधारा लावून पांढरी फुलं वाहून बेल वाहूनच पूजा असते. तर असं माझं हे शेड्यूल, हे सगळं जे रुटीन हे पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे तुम्हाला माझी भक्ती, माझी जी मी श्रद्धेने देवपूजा करते, श्रद्धेने सगळे व्रतवैकल्य करते तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते ताईंनो. जे काही मी करते तेच दाखवते, असं तुम्हाला दाखवण्यासाठी वेगळं मी काही करत नाही. हा छंद माझा खूप लहानपणापासून आहे आणि खूप पहिल्यापासून मला अशीच देवपूजा करायला आवडते. सगळं देवांचं, प्रत्येक देवांचं व्रतवैकल्य तेवढ्याच आवडीनं करते. तर ह्या महिन्यामध्ये तीळ तांदूळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे देवांना तीळ तांदूळ व्हायचे असतात. इकडे छान मस्त अशी इकडे पण पूजा झालेली आहे. तर अशी माझी झालेली आहे नित्य देवपूजा.